तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. चला झालं आपलं जवळजवळ आज तीन एकर रान रोटरून दिवस खाली आला. गायना काढलं काय ग?
गाईला तुम्हाला कंस खायला, गाय बी खाते, तुम्ही बी कंस खावा.
हा कंस खाता खाय मस्त झाले ते आता.
अजून घे बाय बा तुला एखादी.
नाही बाद झालं. किती काय दावा गाय हिरवं गवत असल्यामुळं गाय.
हं तोंडावर सगळा दुबळा बसलाय तुझ्या.
मग आता ही धुरळा काय कमी उडतो काय ग ह्याचा?
दर ना
नाही आता तो हातपाय धुणार आहे मी वर जाऊन. बराच टाईम आहे अजून. हातपाय धुवून परत ही पेंडी बांधायची, ट्रॅक्टरवर ठेवायची आणि तिथनं परत जायचं. ही मका आहे आपली मस्तपैकी आली बाबा मका.
काढू काय आणि
कंस नाही नाही बाद झाले आहे. ते असे कंस आहे ते मोठीच्या मोठी कंस झाले ते. नको लय काढू आहे परत नाही ती खातलंय.
मी असलं बारीक बी काढलं गायांना. गाय खात नाही ते काय असलं मग हो बी क्या हाय हिरो आवर्जून तिकडून नेहमी होत नाही बाबा.
मकवान खाते ती, त्यांना काय झालं? किती वाजले काय आता?
पाच वाजले असते आता.
आता पाच वाजून सहा मिनटं झाले. अकरा वाजता लागलेलो आहे नॉनस्टॉप. डिझेल टाकायला फक्त ग ट्रॅक्टर थांबवला असेल पाच पाच मिनटं, आणि त्याच्यानंतर उन्हाचं एकदा थांबवलं होतं एक दहा मिनटं फक्त, पंधरा मिनटं फक्त मध्ये विसावा आहे. नाही तर अकरा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत सहा तास चालला की ट्रॅक्टर हा काय
हा
एकराला दोन तास लागते ते म्हणायचा.
लागत असते.
हम्म. तरी अजून एकदा रोटरावं लागेल, ही नीट झालं नाही.
अरे ते पडून निघलंय र काय काय.
अगं ती एका ह्याच्यात नसतं निघत आहे छाती एवढं.
मग पुन्हा फनपाळी घालशील का?
हां फनपाळी घालू नाही तर अजून एकदा रोटरू.
फनपाळी फनपाळीच घाला चांगलं बुडकं निघत्यालं फनपाळीनं.
हम्म.
बुडकं बसले तर एवढ्याला मोठं मोठं बुडकं आहे त्या कुरड्यात.
हां नाही करू करू काहीतरी करू. त्या ड्रीप आणून टाकते ते तिकडं तिकडंच करायची असते गोळा. तुम्ही उगाचच लय चुकीचं केलं बघाय.
अरे ताते ऐकत नाही तर मी म्हणलं होतं हे कुठे तसले अंगठ्या येत्या का त्या अड
काय नाही त्याला अंगठ्याचं काय ते गुतवायचं असतं. एक येडा येतो, एकदा एक येडा आला की झालं.
नाही अडकून बसते त्या अंगठ्या, अंगठ्या अडकून बसते त्या सगळ्यात.
हां
अशी सुद्धा वडत नव्हती आम्हाला, बळबळ वडून वडून काढ.
हां हां हिकडनं उलटं बरोबर आहे बरोबर आहे.
हा सगळ्यात गुंतून बसते त्या अंगठ्या,
हम्म.
म्हणून तर तिकडून गोळा केली.
काय ऊन होतं आज, लयच भयान ऊन होतं ग.
पटांग ऊन होतं लय, मला वाटलं येईल काय, पण नाही बाबा आज गेलं फटफट.
नाही आज नाही आलं तेच बरं झालं की. येळा कुठनं बघू का कसला आहे, करवत येळा आहे का काय?
हं पुण्याहून आणलाय तात्याने त्या ह्याच्यातनं काय बाय म्हणते भरलं नंतर काय काय म्हणते त्याला मुळशीला प्रदर्शन प्रदर्शन तिथनं आणलाय.
महाग कृषी प्रदर्शन होय. हम्म. केवढ्याच आहे काय की हो धरी हा.
पाहिजे बाबा. हा.
मग आता नको काढू आहे,
अरे थांब, कडक कडकच काढलाय बघ मी पलीकड पलीकड गेलीच नाही.
काढू नको आता बास. एक पेंडी न्यायचं ट्रॅक्टरवर जमल बरं का. चला पाणी पिऊ, हातपाय धुऊ आता. तोंड आणि हे नाव उतरलंय, कसनसा झालाय माझा, सगळ्या अंगावर धुरळा बसलाय. काय झालं? पाखरे का लागली कालवा करायला?
हा.
पाखरे म्हणलं का कालवा करते ते. मकवान बांधला असं मागं जाम बांधला, आता जातंय. पिशवी अडकवली, पिशवीत कंस आहे ते. मकवानाची कंस पडतील म्हणून आईने पिशवीत कंस काढून ठेवले ते. जाऊ आता, कॅन्ड एक राहिले आपलं डिझेलचं, तेवढं अडकू मागं आणि जाऊ. का कुत्रे कसे आले तिथे, एक दोन तीन, तिकडे एक चार पाच कुत्रे आहे ते. मकाची कणसं फिन्सं खाणार मस्तपैकी, मोडणार, नासधूस करणार. चला बरोबर दिवस मावळायला आलो मी इथं. कंस काढू आता, आज कंस खाऊ मस्तपैकी भाजून. मग कोणाची पेंडी काढावं लागणार आहे गायींना टाकायला. टोपी गॉगल ती गेली काय की बहुतेक गाय आणायला. ए जमतंय का येऊ? बर बर ये. गाय आणून बांधल्या, पळापळ पळापळ पळापळ. मकवान सोडावं नाही तर ती एक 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 चिपाड ओढून घेणार.
नाही आता लांब बा इकडं तिकडल्या बाजूला बांधले आता नाही घेत.
हां नाही ना,
नाही.
उद्या तर त्यांना बिनगुर होते एवढ्या मकवानाने.
हाय खायला रानात बी अजून
तिथले लॅटरला काढल्या का?
नाही ते काढलं.
काढून ते उद्याच्याला घेतो तेवढं रोटर मग. हाय रोटर जोडलेलं तर. हां टेन्शन गेलं, रान निर्मळ झालं आता.
हम्म. सगळं झालं का तिकडलं?
हां डबल पण ते नीट झालं ना, अजून एकदा घ्यावं लागेल त्याला.
डबल
हो छातीला होतं ते कुरडूचं गावात.
एवढं उंच
हो मग ते काय सिंगल ह्याच्यात जाते काय ते, अजून एकदा घ्यावं लागेल त्याला.
सिंगलच केलंय काय आता?
सिंगल रोटरला डबल गाव व्हायचं. अगं सिंगलच होता व्हायना, मी गेल्यापासून ट्रॅक्टर बंद नाही अजिबात.
हम्म.
मी ते बघितलंय खाण्याला मिठी मिठी वाट.
मग तीच की तुला म्हणलं का नाही, ते काय बी जरी केलं तर ते ओढून घेणार म्हणजे घेणार. सोडून ते ठेवावं लागेल, नाही तर ते लाकडून बांधावं लागेल.
हो.
तर मंडळी काय झालं बरं का, आज जरा साडेचार पाच वाजायच्या पुढनं माझं डोकं दुखायला लागलं, भयान डोकं डोकं दुखायला लागलं. कशामुळे दुखायला लागलं काय माहिती, काही समजा नाही. मला वाटतं दिवसभर आज उन्हात असल्यामुळं डोकं दुखायला लागलं असावं. भयान ऊन होतं आज, लय तापलं होतं आणि ट्रॅक्टर पण तापला होता चांगला, गरम ट्रॅक्टरची वाफ लागत होती, त्याच्यामुळे ती जास्तच माझं डोकं दुखायला लागलं. झालं भाकरी झाल्या झाल्या
झालं थोडं राहिलं.
भाकरी होतेले, आता जेवण करून घेतो. सकाळची भेंडीची भाजी, सकाळी भेंडी केलेली होती, ती भेंडीची भाजी मस्त भेंडी केली होती, एकदम सुकी भेजी भेंडी. आणि त्यानंतर पातळ भाजी केली ती ना गोसावळीची.
नाही, पातळ बसावं असते की काय.
नाही कशाची होती?
डाळ केली डाळ.
डाळ केली ती काय?
हम्म.
बरं झालं मग, बसायचं सगळ्यांनी जेवायला.
हा बसू की, त्याला फोडणी द्यायची मला वरणाला फक्त.
वरणाला फोडणी द्यायची काय?
हम्म.
झालं मग आता जेवण करून घेऊ.
The next day.
मित्रांनो दुपारचे दीड वाजलेले आहेत आता आणि आज जरा उशिरा झाला चालू करायला. त्याचं कारण बी असंच आहे, काय झालं काल आपण तिकडच्या शेतात गेलो ट्रॅक्टर घेऊन आणि मी एक कणीस खाल्लं, कणीस खाल्लं आणि पाणी पिलो. कणीस मी मकाचं हिरवत खाल्लं, म्हणलं जरा चव लागते जरा, दूध दूध असतं त्याच्यामध्ये.
खाता नेहमी तुम्ही?
मला नाही वाटत त्याने काय झालं असेल, मकाच्या कणसाने मला कधीच काय झालं नाही आणि इथनं पुढं बी होणार नाही. पण आलो आणि रात्री जेवण केलं, झोपलो आणि पहाटं मला जुलाब लागलं. मग जुलाब लागलं, जुलाब माझं तीन चार जुलाब झालं आणि मला कळाना नेमकं कशामुळं झालं. मग मी परत विचार केला की ही जुलाब लागायचं कारण म्हणजे इतकं ऊन होतं काल, भयंकर ऊन होतं, त्या उन्हात घटा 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 पाणी पिणं आणि दिवसभर ते ट्रॅक्टरची गरमाई, रोटावेटरला ट्रॅक्टर गरम होतो, त्या ट्रॅक्टरची गरमाई, वरनं उन्हाची गरमाई, मी जरा वेळसुद्धा ट्रॅक्टर उभा केला नाही उन्हाचं, त्याच्यामुळे ते त्रास झाला. आणि हे जर इकडं चालू आहे साफसफाई करणं, दसरा काढायचं हिनं चालू केलं आहे हळूहळू आता.
नाही हो, नाही एवढ्या लवकर नसते दसरा.
नाही ना, पण भारी स्वच्छ चांगलं दिसायला लागलं का. मीच करणार होतो बरं का ही स्टूल आणायला, पण मला असं नाही जमणार. स्टूल आणून मस्तपैकी ना चकाचकच निघले की एकदम मस्त.
निघाला का मला सांगा बरं. म्हणला की तुम्ही निघणार नाही.
म्हणलो होतो पण तरीसुद्धा मला वाटतंय की काय ती जी तू आता करते का ती वरनं पुसूनच हाताने घ्या, हाताने दाबून ह्याने नाही, हाताने त्याने फरक पडतोय.
फरक तर पडणार की आता हे एकदा अजून एकदा
आपण एस टी बी नीट करू आणि
एस टी बी काय ह्याच्यावर फर्निचरवर पाणी मारतात काय? ही पुसूनच काढ.
भिंती भिंती स्वच्छ करायला सुद्धा एस टी बीने जमल की.
भिंती कुठं पाणी मारत होतोय आपण, फडकूनच घ्यायचं फक्त. कलर द्यायचा आहे बघा, उन्हाळ्यात द्यायचा का?
कलर देऊ आता उन्हाळ्यात आपण दोघं जण, ते बी उन्हाळ्यात कामं लय येत यंदा आपल्याला. आता
तुरीचं डाळ करावी लागते की,
डाळीचं चालू आहे. तूर किती शिल्लक आहे का आता?
ती काय एवढंच पोत आहे. डाळ मागतात की बरेच जण मागते ती डाळ अजून, पण ती करणं नाही माहिती पावसाळ्यात.
पन्नास किलो आहे का? पन्नास किलो तूर शिल्लक आहे आपल्याकडं. जर कोणाला डाळ पाहिजे असेल, तुरीची संपली असेल तर देऊ आपण त्यांना बनवायची.
पण बनवायची बरं का डाळ बनवायची म्हणलं, आई ती संपली आता.
काय हां, डाळ बनवूनच की टाईम लागणार, पण ऑर्डर आल्याशिवाय तर आम्ही डाळ बनवू शकत नाही. ऑर्डर आली की मग डाळ बनवतो, कारण
मागते की किती कालच तुम्हाला व्हॉट्सअपला एक मेसेज आला की दादा आम्हाला दहा किलो डाळ पाहिजे म्हणून.
दहा ते दे देऊ की त्यांचा परत फोनच आला नाही मला. मग तसं कसं आपण उगाचच फोन आला का नाही बाबा डाळ पाहिजे मग देऊ आपण त्यांना. तर बाहेर होय मस्त झालं आता, चांगलं दिसायला लागलं आता.
बघा झालं का
बाहेर ऊन पडलंय आणि स्वच्छ ऊन आहे. पाऊस पडल वाटायला लागले मला. न चिमण्या उडून गेल्या आता. आता दुसरे दुसरं अजून चिमण्या त्यात अंडे घालतेले. हे बघा वातावरण गदमद आहे, उखाडा आहे, पाऊस पडायची शक्यता आहे. पाऊस आता पडला की पेरण्या चालू होत्या. पण आता हे नक्षत्र कुठलं आहे का?
आता? पूर्व असेल
पूर्वा नक्षत्र. पूर्वा नक्षत्र
उतरा झाल्यानंतर हसता हसता मला वाटतं सव्वीस सत्तावीस निघते काय की.
हम्म हस्त नक्षत्रात पेरण्या चालू होत्या.
हस्तातल्या बी तीन दिवस सुरुवातीला पेरायचं नसतं, म्हणजे तीस तारखेच्या पुढं आपली पेरणी आहे.
पेरणी ह्या एवढा महिना जाऊनच द्यावा लागणार आहे, आहे का?
हा एवढा महिना जाते ऑक्टोबर मध्ये सुरुवातीत ना पेरावं लागेल, ती बी पावसाच्या ह्याच्यावर,
हम्म पाऊस, हा पाऊस पडलाय तर.
बरोबर का नाही? आणि तशा पेरण्या बैलपोळा श्रावणाचा म्हणजे भाद्रपद महिना चालू झाला की पेरण्या चालू होत्या, त्या रानावर अवलंबून असते त्या.
हा
आमच्या हस्त नक्षत्रातच पेरण्या कराव्या लागतात आपल्या रानाला.
हा आपल्याला इकडं पण माळाकडल्या पेरण्या पोळा झाला की चालू करते ते लोक.
पोळा झाला म्हणलं की पूर्वा नक्षत्र लागले की चालू करते ती.
आणि जवारी आता उगवून आले असते लोकांच्या काय काय.
कोणी काय काय लोकांच्या आले असते म्हणूनच आपल्याला कमेंट येते की दादा तुम्ही यंदा ज्वारी नाही का करणार.
हां
आपण आमची दरवर्षी ज्वारी हस्त नक्षत्रावर असते.
ह्या रानाला काय भानगड आहे, ह्या रानाला ना ज्वारी उत आपलं हे हस्त नक्षत्रामध्ये पेरावं लागतं. आणि ह्याचा लय अभ्यास केला आहे मी. जर तुम्ही आधी ज्वारी पेरताय तर ज्वारीवर विघ्न पडतं. विघ्न म्हणजे इगिन म्हणते ते आमच्या भाषेत त्याला. इगिन पडतं म्हणजे जळून जातं, ज्वारी जळून जाते मनाने, कडप्या पडते त्या, त्याच्यात पोग्यात आळी पडते आणि जळून जातो.
रोग रोग पडतो. कडप्या पडताय तसं.
जी ज्वारी आहे का ती जळून जाते, पाताळ होते. काय काय टायमाला येत बी नाही, मग लय पाताळ होते, मग त्याचं उत्पन्न नीट मिळत नाही. हस्त नक्षत्रात कडाक्यात ऊन असतं, त्याच्यात जर ज्वारी पेरली तर त्या वातावरणात ली ज्वारीवर रोग कमी पडतो. हे असं इकडलं आहे. झालं तुझं?
चालू आहे का हो?
नाही.